Academy, sports academy प्रतिक्रमण. हा त्याचा पुढचा भाग. ही इतकी मोठी जागा, हा तात्पुरता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. लवकरच हा नरेंद्रनगरचा पूल, रेडिसन ब्लूकडनं नरेंद्रनगरकडे जाणारा, आणि ही इतकी मोठी जागा आहे. रजिस्ट्रीमध्ये घोळ, चतुर्सीमा तिथली दाखवली, काम मात्र होणार इथं.
ये है, जैसे एक घंटे का है, एक घंटे के एक तरफा है। अगर 2-3 घंटे का है, खाना पीना यही करना है, नाश्ता पानी यही करना है, तो उसके लिए फिर जो गट्टू वट्टू लगे हैं, जो फील्ड पड़ी है, तो उसको आप
आवाढव्य. बुद्धविहारच्या मागे टीना ज्या टाकण्यात आलेल्या आहे
हाँ, उधर है ना,
त्या बाजूला.
2 घंटे की 450, 2 घंटे.